इनरव्हील क्लब ऑफ कळवणच्या वतीने भव्य गरबा स्पर्धा, नवरात्र उत्सवानिमित्त दांडिया उत्सव. कळवण शहरात नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने इनरव्हील क्लब ऑफ कळवणच्या वतीने दिनांक पाच व सहा ऑक्टोबर रोजी भव्य गरबा स्पर्धा व दांडिया उत्सवाला आयोजित करण्यात येणार आहे, अशी माहिती अध्यक्षा वैशाली कोठावदे व सचिव रोहिणी कापडणे यांनी दिली. सदर भव्य गरबा स्पर्धा व दांडिया उत्सव कळवण नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षा सौ रत्नाताई अरुण पगार तसेच कळवण मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे माजी अध्यक्ष योगेश पांडुरंग महाजन यांच्या सहकार्याने होत आहे. या दांडिया उत्सवात नगरसेवक चेतन मैंद यांच्या वतीने प्रथम, द्वितीय व तृतीय बक्षीस देण्यात येणार आहे. तसेच विलास शिरोळे यांच्याकडून चतुर्थ बक्षीस देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे उत्तेजनार्थ बक्षीस योगेश महाजन, जितेंद्र कापडणे, सुभाष देवखरे, मयुरी सागर यांच्या वतीने देण्यात येणार आहे. या गरबा उत्सवाचे प्रवेश मर्यादित असून तिकिटांसाठी इनरव्हील क्लब ऑफ कळवणच्या सदस्यांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
इनरव्हील क्लब ऑफ कळवणच्या वतीने कळवण परिसरातील महिलांसाठी दिनांक पाच व सहा ऑक्टोबर रोजी गरबा स्पर्धा आणि दांडिया उत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. कलावती मातेच्या मंदिरासमोर सर्व महिलांनी दांडिया उत्सवाचा आनंद घ्यावा आणि बक्षिसांची लयलूट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.